बाप्पाचा आवडता नैवेद्य मोदक. तर काल बनवलेला मोदक घेतला आहे मी या ठिकाणी. तर तो तोडून पाहू आपण कसा पटकन तुटला गेला आहे, अगदी खुसखुशीत असा बनला गेला आहे. तर मस्त 8 दिवस टिकतात हे मोदक. तर असा चांगला चुरला जातो आहे तो, चवीला पण एकदम भारी असा हा मोदक. नमस्कार, सुजाता किचन मेनूमध्ये मी सुजाता सर्वांचे खूप खूप स्वागत करते. सुरुवातीला मोदकाचं सारण बनवण्यासाठी या ठिकाणी मी 1 चमचाभर तूप घेतलं गरम करून, त्यामध्ये 2 वाटी खोवलेला ओला नारळ खोबरं मिक्सरला फिरवून घेतलं तरी चालेल, थोडंसं तुपामध्ये परतून घेऊ. आता यामध्ये 1 वाटी साखर, 2 वाटी नारळाचा चव, त्यामध्ये 1 वाटी साखर घालून परतून घेऊ. साखरेऐवजी गूळ वापरला तरी चालेल. यामध्येच बारीक केलेले ड्रायफ्रूट्स तेही घालून परतून घेऊ. सारणामध्ये आपण मलई घालतो, खवा घालतो, पण आज या ठिकाणी मी कंडेन्स्ड मिल्क घेतलं आहे, तर 1-2 चमचे घालून घेऊ. तर हे चवीला गोड असतंच, त्यामुळे 2 चमचेच वापरते मी. या ठिकाणी आपण ऑलरेडी साखर घातली, तर यामुळे सारण आपलं असं मऊ आणि चवीला एकदम भारी बनतं. तर सारण हळूहळू मीडियम गॅसवर परतून घेऊ. थोडंसं घट्टसर होईपर्यंत एक 5-10 मिनटं परतवून घेऊ. जायफळ व वेलची कुटून घेतली बारीक, ती घालून घेऊ. यामध्येच सारण आपलं परतून घेऊ. तो जवळजवळ होत आले, खूप जास्त घट्ट पण नाही करायचं इथे. तर पहा, समस्त आपलं सारण तयार झालेलं आहे. तर हे काढून घेते मी ताटामध्ये गार करायला. गॅस बंद करून घेते. सारण गार होईपर्यंत मोदकाचं वरचं आवरण बनवून घेऊ. पीठ मळून घेऊ. त्यासाठी 1 वाटी मैदा, 1 वाटी गहू पीठ, मैदा थोडा लावायला पण ठेवला आहे. तर निम्मा निम्मा घेतल्यामुळे मोदक असे कुरकुरीत होतात. यामध्ये मोहन घालण्यासाठी तूप घेतले, 2 मोठे चमचे तूप चांगलं गरम करून घेऊ. तर हे मोहन यामध्ये घालून घेऊ. मस्त असं गरम. 1 चमचा घेते मी आणि चमच्याने परतवून घेऊ, मिक्स करून घेऊ.
सुरुवातीला गरम असतं त्यामुळे ते चमच्यानेच असं परतवून घेऊ. तर एकसारखं ते मोहन एकसारखं पिठामध्ये मिसळून घ्यायचे, म्हणजे गुठळ्या होणार नाहीत पीठ मळताना. तर लागेल तसं पाणी घालून घेऊ. तुपामुळे तूप वापरले तर पाणी थोडं थोडं घालून पीठ घट्टसर असं मळून घेऊ. खूप जास्त घट्ट नाही, खूप सैलसर पण नाही, असं मळून घेऊ. जवळजवळ आपलं पीठ मळून होत आले. तर पहा पीठ आपलं खूप जास्त सैल नाही, घट्ट नाही असं बनलं गेलं आहे. तर हे पीठ जास्त वेळ बनवून ठेवायचं नाही, ते घट्ट होतं किंवा असं सुकल्यासारखं होतं. तर पाण्याचा किंवा तेलाचा हात घेऊन मळून घ्यायचं हलकं. आणि याच्या आपण मोदकासाठी गोळे बनवून घेऊ. तेल एका बाजूला ठेवले मी गरम करायला. या ठिकाणी आपलं सारणही गार झालेलं आहे. थोडंसं तेल पण गरम करायला ठेवलं आहे. तर याचे पटकन गोळे करून घेऊ. तर मोदक आपण 11, 21, 5 असे बनवतो. तर या ठिकाणी मी 11 गोळे बनवून घेतलेत. पापड यंत्र होतं त्यावरच असे मी दाबून घेते गोळे. पारी लाटून घेतल्या तरी चालतील, पण या ठिकाणी मी पापड यंत्रामधून 1-2 वेळा दाबल्या म्हणजे मस्त त्या बनल्या जातात. तर एकत्र सर्व पारी लाटून घेतल्यात. तर एक एक पारी घेऊ आपण आणि 1-2 चमचे लागेल तसं त्यामध्ये तयार सारण घालून जमतील तशा कळ्या देऊन घेऊ. तर नॉर्मल प्लेन बनवला तरी चालतो, पण कळ्या दिल्यामुळे मोदक आपला असा मस्त सुबक दिसतो, दिसायला पण असा सुरेख वाटतो तो. तर आवडीनुसार याला कळ्या देऊन घ्यायच्या. अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी सुजाता किचन मेनू या आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करून ठेवा.
सारण जेमतेमच घालायचं आहे, खूप जास्त कमी नाही जास्त नाही असं. तर पहा या ठिकाणी आपला मोदक बनवून झाला आहे. वरती पीठ जास्त वाटलं तर काढून घ्यायचं. पहा किती मस्त सुंदर बनला गेला आहे. तर मी काढून घेते. याप्रमाणेच बाकीचे पण पटपट करून घेते. मोदक आपले बनवून झालेत मस्त 11. इतकं सारण उरलं आपलं थोडंसं थोडंसं पीठ घालून बघते तेल गरम झालेलं आहे का. तेल गरम झालं, एक एक मोदक घालून घेऊ. मीडियम फ्लेमवरच, स्लो टू मीडियम, मंद आचेवर चांगले भाजले जातात मोदक. एक 10-15 मिनटं लागतात, चांगले तळले जातात. तर कढई थोडी मोठीच आहे त्यामुळे मी एकदमच 11 घालून घेतले. 4-5 4-5 घालून घेतले तरी चालतात थोडे थोडे. तर पटकन आपल्याला हलवायचे नाही ते तेलामध्ये, थोडे होऊ द्यायचे, त्यानंतर ते हळूहळू असे परतवून घ्यायचे. वरून घालून एकसारखे फ्राय करून घ्यायचे. तर पाहू शकता या ठिकाणी मोदकांना सुरुवातीला जेव्हा आपण तेलामध्ये घालतो तेलामध्ये एकदम असे बुडबुडे येतात. मोदक आपले सुरुवातीला घातल्यानंतर ते कच्चेच असतात ना, तर असे ते भाजले जातात. तर चारी बाजूंनी चांगले परतवून घेऊ. तर पहा मोदक भाजताना कसे बुडबुडे येतात तेलाचे. तर जसं जसं मोदक आपला चांगला भाजला जाईल तसे तसे तेलाचे बुडबुडे कमी होत जातात. मोदकाची वरची बाजू ती पण परतवून चांगली वरून खालून भाजून घेऊ. 5 मिनिटातच पहा आपला मोदकांचा कलर कसा मस्त आलेला आहे.
चांगले सोनेरी रंगावर मोदक आपले भाजून घेऊ. तेलाचे बुडबुडे एकदम कमी झालेत पहा, मोदक आपले होत आलेत. मोदक आपले होतील तसे ते तेलाचे बुडबुडे कमी होत जातात. त्यावरून ओळखावं की आपला मोदक भाजला गेला आहे. तर मंद आचेवर एक 10-15 मिनटं बनवले म्हणजे असे छान होतात ते. पहा, तेल पहा, मोदक आपले मस्त होत आलेत. तर खालून वरून असे मस्त ते भाजले गेलेत. दिसायलाच ते असे मस्त कुरकुरीत दिसत आहेत. तर झालेले आहेत, काढून घेते मी या ठिकाणी. एकसारखे भाजले गेलेत, कलर पाहू शकता ते मस्त आलेलं आहे. रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.